CK मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. CK Marathi.
नशिल्या पदार्थांची विक्री करणाऱ्यांवर आणि पोलिसांनी कडक कारवाई करावी आणि तरुणांना व्यसनाधीन होण्यापासून वाचवावे अशी मागणी ठाकरे शिवसेनेच्या वतीनं करण्यात आली आहे. शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी याबाबतचे निवेदन गांधीनगर पोलीस निरीक्षक अनिल तनपुरे यांना दिलेलं आहे. करवीर तालुक्यातील गांधीनगर पोलीस ठाणे हद्दीतील उचगाव, गांधीनगर, सरनोबतवाडी, गडमोड शिंगीसह परिसरात गुन्हेगारी कृत्ये मोठ्या प्रमाणात वाढते आहे. झोपडपट्टीत राहणाऱ्या अल्पवयीन मुलांना तसेच शालेय विद्यार्थ्यांना नशेच्या विळख्यात ओढण्याचे प्रयत्न सुरू आहेत. अशा समाजविघातक प्रवृत्तीवर कडक कारवाई करण्याची मागणी ठाकरे शिवसेनेनं केली आहे. जिल्हाप्रमुख रविकिरण इंगवले, विक्रम चौगुले यांनी या परिसरातील नशेच्या जाळ्यात युवकांबरोबरच विद्यार्थीही फसत असल्याचा दावा केला आहे. शाळेच्या पटांगणात, ओसाड जागा, नदी, तलाव अशा ठिकाणी नशिले पदार्थ विक्री करणारे लोक आढळत आहेत. पोलीस प्रशासनाने त्यांच्यावर कारवाई करून तरुणांना वाचवावे. नशा विक्री विक्रेत्यांची नावे कळवणाऱ्या पालक नागरिकांची नावे गुप्त ठेवावीत अशी मागणी इंगवले आणि चौगुले यांनी केली आहे. दरम्यान पोलिसांनी याबाबत धडक कारवाई सुरू केली असून या मोहिमेत जनतेने सहकार्य करावे असे आवाहन केले आहे. यावेळी ग्रामपंचायत सदस्य चिराग करी, जितेंद्र कुबडे, विनोद रोहिडा, बाळासाहेब नलवडे, सचिन नागटिळक, महेश खांडेकर, अक्षय परीट, प्रमोद शिंदे, राम पाटील, अजित पाटील, दीपक धिंग, दीपक पोपटाणी, अनिल बागवानी, दीपक प्रेमवाला यांच्यासह शिवसैनिक उपस्थित होते.